या या. आज राहाता शहरामध्ये महास्वच्छता अभियानाचा हा चोवीसवा दिवस असून आज एक मार्च दोन हजार पंचवीस. आज आपण जे स्वच्छता अभियान राबवत आहोत, हा परिसर आपण दुसऱ्यांदा साफ केलेला आहे. या परिसरातील कचरा अतिशय मोठ्या प्रमाणावर कमी झालेला आहे. आपण बघू शकतो की राहताच काय, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात आपण गेलो तर रस्त्याच्या दुतर्फा अतिशय मोठ्या प्रमाणावर कचरा पडलेला दिसतो. हे कचरा पडू पडलेलं बघून मन विषण्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच राहता शहरामध्ये स्वच्छ व सुंदर शहर ही संकल्पना राबवण्यासाठी अगदी प्रतिकात्मक म्हणून आपण राहता शहरामध्ये हा नवनाथ मंदिर रोड एक पथदर्शक उपक्रम राबवणार आहोत आणि राबवत आहोत. या अभियानामध्ये दिवसेंदिवस सिनियर सिटीजन्स, तरुणांची संख्या वाढत आहे. या अभियानातून आपण सर्व राहतेकरांना बोध घ्यायचा आहे की आपण आपल्या परिसरामध्ये कचरा करायचा नसून स्वच्छता ठेवायची आहे. राहता शहरात नगर परिषद दररोज घरोघर घंटागाडी पाठवणं नियमात असूनही ते करत नसल्यामुळे राहता शहरातील नागरिक ठिकठिकाणी कचरा टाकतात. या समस्येचा विचार करून आपण राहता शहरामध्ये हे महास्वच्छता अभियान राबवत आहोत. तरी आम्ही महाराष्ट्र शासन तसेच नगरपालिका प्रशासन यांना विनंती करतो की यापुढील काळामध्ये राहता शहरामध्ये प्रत्येक घरोघर घंटागाडी कशी जाईल याबाबतचं नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. आपण नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या तरच नागरिक आपल्याला, प्रशासनाला मदत करतील व त्यांच्या समस्या सुटल्या तर निश्चितच हे राहता शहर स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. राहता शहरामध्ये आपण सर्वत्र बघतो की ज्या रस्त्याला जाऊ त्या रस्त्याला नागरिक कचरा मोठ्या प्रमाणावर टाकतात. विशेषतः हा चौदा चारी परिसर, ही चारी अंडरग्राऊंड केल्यानंतर या परिसरातील नागरिकांनी या चौदा चारीच्या चेंबरमध्ये कचरा टाकण्यास सुरुवात केली. तसेच या ठिकाणी जे डिव्हायडर बनवण्यात आलेले आहे ते चेंबर्स पुन्हा बंद न केल्यामुळे या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर कचरा पडतो. ही राहता शहराची अतिशय दुःखद घटना आहे. यापासून आपण सर्वांनी बोध घेऊन राहता शहर स्वच्छ सुंदर व्हावं यासाठी प्रत्येक शनिवारी जर सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत आपण थोडी थोडी स्वच्छता केली तर राहता शहर स्वच्छ होण्यास निश्चितच मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.